Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी,
विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान.
प्रकरण नंबर तेरावे. प्रकरणाचं नाव आहे
कार्बन एक महत्त्वाचे मूलद्रव्य.
कार्बन एक महत्त्वाचे मूलद्रव्य. या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकशे एकोणपन्नास वर जो काही स्वाध्याय आलेला आहे आणि त्या स्वाध्यायामध्ये जो काही उपक्रम आलेला आहे, तर उपक्रमसह आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
तर आपल्याला या ठिकाणी पर्याय दिलेले आहे आणि ती पर्याय वापरून आपल्याला ही विधाने पूर्ण करायची आहे. तर अ दिलेला आहे,
कार्बनचा अणू इतर अणूंबरोबर टिंबटिंब बंध करतो. या बंधामध्ये दोन अणूंमध्ये इलेक्ट्रॉनची टिंबटिंब होते.
तर या ठिकाणी कार्बनचा अणू इतर अणूबरोबर सहसंयुज बंध करतो आणि या बंधामुळे दोन अणूमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी होते. त्यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे,
संपृक्त हायड्रोकार्बनमध्ये सर्व कार्बन कार्बन बंध हे टिंबटिंब असतात.
हे एकेरी असतात. त्यानंतर पुढे ई दिलेला आहे,
असंपृक्त हायड्रोकार्बनमध्ये किमान एक बंध हा टिंबटिंब असतो.
तो बहुबंध असतो. त्यानंतर पुढचा ई दिलेला आहे,
सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य हे टिंबटिंब होय.
हे कार्बन होय. आणि त्यानंतर पुढचा उ दिलेला आहे,
हायड्रोजन हे मूलद्रव्य बहुतेक टिंबटिंब पदार्थामध्ये असते.
ते सेंद्रिय पदार्थामध्ये असते. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
तर त्यामध्ये अ, आ आणि ई दिलेला आहे. तर पैकी अ आहे,
कार्बन व त्यांच्या संयुगांचा इंधन म्हणून उपयोग का करतात?
तर याचं कारण आहे कार्बन व त्यांच्या संयुगांमध्ये असलेला उच्च हायड्रोजन आणि कार्बन सामग्रीमुळे ते लक्षणीय उष्णतेसह ज्वलन प्रदान करतात. इंधन दर्जाची कार्बन संयुगे कार्य करण्यास सरळ असतात आणि त्यांच्यात उच्च उष्मांक मूल्ये आणि आदर्श प्रज्वलन तापमान असते. त्यांचे ज्वलनावर नियंत्रण असते, त्यामुळे कार्बन आणि त्यांचे घटक इंधन म्हणून वापरले जातात. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
कार्बन कोणकोणत्या संयुगांच्या स्वरूपात सापडतो?
तर आपल्याला कार्बन हा हवेतील कार्बन डायऑक्साईड कार्बोनेटच्या स्वरूपात, जीव जीवाश्म इंधने या स्वरूपात, कार्बनी पोषणद्रव्ये या स्वरूपात आणि नैसर्गिक धागे या स्वरूपात आपल्याला कार्बन संयुगाच्या स्वरूपात सापडतो.
यानंतर आपल्याला याच खाली ई दिलेला आहे.
हिऱ्याचे उपयोग लिहा.
तर हिऱ्याचे उपयोग, हिऱ्याचा उपयोग काच कापणे व खडकाला छिद्र पाडण्याच्या उपकरणांमध्ये वापरतात. दागिन्यांमध्ये मौल्यवान खडा म्हणून हिरा वापरतात. डोळ्यांच्या शस्त्रक्रिया करण्याच्या उपकरणामध्ये हिऱ्यांचा वापर करतात. अवकाशात व कृत्रिम उपग्रहांमध्ये प्राण्यांपासून संरक्षण करणाऱ्या खिडक्या तयार करण्यासाठी हिऱ्याचा उपयोग करतात. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
फरक स्पष्ट करा.
त्यामध्ये अ आणि आ दिलेला आहे, तर पैकी अ आहे
हिरा व ग्रॅफाईट.
तर हिरा व ग्राफाईट यामधला फरक आपल्याला या पद्धतीने स्पष्ट करता येईल. त्यानंतर आपल्याला दुसरा फरक लिहायचा आहे.
कार्बनची स्फटिक रूपे व अस्फटिक रूपे.
तर कार्बनची स्फटिक रूपे आणि कार्बनची अस्फटिक रूपे आपल्याला फरक मध्ये या पद्धतीने लिहिता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
शास्त्रीय कारणे लिहा.
शास्त्रीय कारणामध्ये आपल्याला चार शास्त्रीय कारणे लिहायची आहे, तर पैकी अ दिलेला आहे.
ग्रॅफाईट विद्युतवाहक आहे.
ग्रॅफाईट हा विद्युत वाहक आहे, तर याचं कारण आहे त्याच्या स्तरांमध्ये मुक्त इलेक्ट्रॉन असतात. हे मुक्त इलेक्ट्रॉन संपूर्ण स्तरामध्ये सतत फिरतात आणि त्यामुळे विजेचे वहन होते, म्हणून ग्रॅफाईट हा विद्युत वाहक आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
ग्रॅफाईटचा वापर दागिन्यांमध्ये करत नाही.
तर ग्रॅफाईटचा वापर दागिन्यामध्ये का करत नाही, तर याचं प्रमुख कारण म्हणजे हे हा जो ग्रॅफाईट आहे तर याचे भौतिक गुणधर्म. ग्रॅफाईट एक कमी ताट कठोरता असलेला पदार्थ आहे आणि तो सहज तुटतो किंवा गुळगुळीत होतो. दागिन्यांमध्ये वापरण्यासाठी पदार्थ एक कठोर, टिकाऊ आणि आकर्षक असावे लागतात, त्यामुळे ग्रॅफाईटला दागिन्यामध्ये उपयोगात आणले जात नाही. यानंतर आपल्याला याच खाली ई दिलेला आहे. चुन्याच्या निवळीतून सी ओ टू वायू सोडल्यास चुन्याची निवळी दुधाळ होते, तर आपल्याला त्याचं कारण या पद्धतीने देता येईल. जेव्हा carbon dioxide C O two वायू चुन्याच्या पाण्यात सोडतो तेव्हा त्यात कॅल्शियम कार्बोनेटच्या निर्मितीमुळे ते दुधाळ बनते.
यानंतर आपल्याला ई दिलेला आहे.
बायोगॅस हे पर्यावरणस्नेही इंधन आहे.
तर याचं कारण आहे बायोगॅसमध्ये सुमारे पंचावन्न ते साठ टक्के मिथेन व उर्वरित भाग कार्बन डायऑक्साईड असतो. हे इंधन चटकन जळते आणि तत्परतेने उष्णता निर्माण करते. याच्या ज्वलनापासून कोणत्याही प्रकारचा स्थायी कचरा म्हणजे राख शिल्लक राहत नाही. या इंधनाचे स्थानांतर म्हणजे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी सहज करता येते. वायू इंधनाची उष्णता निर्मिती क्षमता उच्च असते, म्हणून बायोगॅस हे पर्यावरण स्नेही इंधन म्हणून वापरले जाते किंवा आहे. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
स्पष्ट करा.
स्पष्टकरामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
हिरा, ग्रॅफाईट व फुलरीन ही कार्बनची स्फटिकी रूपे आहेत.
तर आपल्याला या पद्धतीने स्पष्ट करता येईल. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
मिथेनला मार्श गॅस म्हणतात.
तर या पद्धतीने आपल्याला स्पष्ट करता येईल की मिथेन वायू मृत प्राणी व वनस्पतींच्या अपघटनाने दलदलीच्या पृष्ठभागावर बुडबुड्यांच्या रूपात तयार होतो, म्हणून मिथेनला मार्श गॅस असे म्हणतात. यानंतर पुढे आपल्याला ई दिलेला आहे.
पेट्रोल, डिझेल, दगडी कोळसा ही जीवाश्म इंधने आहेत.
तर याचं कारण आपल्याला सांगता येईल, समुद्रातील किंवा जमिनीवरून समुद्रात वाहत असलेल्या जीवांचे मृतावशेष समुद्राच्या तळाशी साठतात, त्यावर वाळू किंवा माती यांचे थर जमा होतात. या अवशेषांवर प्रचंड उष्णता, प्रचंड दाब व काही उत्प्रेरण क्रिया यामुळे लक्षावधी वर्षांच्या काळात त्याचे पेट्रोलियममध्ये रूपांतर होते आणि पेट्रोलियमचे भागशः ऊर्ध्वपातन करून पेट्रोल डिझेल तयार होते. म्हणून पेट्रोल डिझेल ही जीवाश्म इंधने आहेत. दगडी कोळसा हे देखील एक जीवाश्म इंधन आहे. लक्षावधी वर्षापूर्वी भूपृष्ठाखाली गाळल्या गेलेल्या प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषांपासून दगडी कोळसा तयार झाला आहे. यानंतर आपल्याला पुढचाही दिलेला आहे.
कार्बनच्या विविध अपरूपांचे उपयोग.
तर कार्बनच्या विविध अपरूपांचे उपयोग. आता कार्बनची विविध रूपे आहेत, हिरा आहे, ग्रॅफाईट आहे, फुलरीन आहे, कोल, कोक अशी विविध अपरूपे आहेत. तर त्यांचे उपयोग आपल्याला या पद्धतीने एकाखाली एक लिहावे लागतील आणि उत्तर शंभर टक्के हे मोठंच होणार आहे, कारण प्रत्येकाचे उपयोग आपण एका ओळीमध्ये तर देऊ शकत नाही. तर आपल्याला हिऱ्याचे उपयोग, ग्रॅफाईटचे उपयोग, फुलरीनचे उपयोग, कोळशाचे उपयोग आणि कोकचे उपयोग या पद्धतीने आपल्याला देता येईल. यानंतर आपल्याला स्पष्ट करामध्ये उ दिलेला आहे.
अग्निशामक यंत्रात सी ओ टू वायूचा उपयोग.
तर अग्निशमन यंत्रामध्ये सी ओ टू वायूचा उपयोग, कार्बन डायऑक्साईड वायू म्हणजे सी ओ टू ज्वलनशील नाही व ज्वलनाला तो मदतही करत नाही. तसेच हा वायू विषारी नाही, तसेच तो हवेपेक्षा जड आहे. यामुळे तो जळत्या वस्तूवर फवारला असता तो जळणाऱ्या वस्तूवर पसरतो व जळत्या पृष्ठभागापासून हवा दूर ढकलतो. त्यामुळे सी ओ टू वायूचा उपयोग आणि अग्निशामक यंत्रात होतो. यानंतर आपल्याला पुढचा उ दिलेला आहे.
सी ओ टू चे व्यावहारिक उपयोग.
तर सी ओ टू चे व्यावहारिक उपयोग आपल्याला सांगायचे आहे. तर सी ओ टू चा उपयोग शीतपेयांच्या निर्मितीत, शुष्क बर्फ, धुण्याचा सोडा, खाण्याचा सोडा तयार करण्यासाठी होतो. कॉफीमधून कॅफीन काढून टाकण्यासाठी द्रव द्रवरूप असे सी ओ टू वापरतात. अग्निशमन वायू म्हणून कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात म्हणजे सी ओ टूचा. द्रावक म्हणून सी ओ टूचा उपयोग ड्राय क्लिनिंगमध्ये केला जातो. याचा उपयोग वनस्पती प्रकाश संश्लेषणासाठी करतात. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे.
प्रत्येकी दोन भौतिक गुणधर्म लिहा.
आपल्याला हिऱ्याचे दोन भौतिक गुणधर्म, चारकोलचे दोन भौतिक गुणधर्म आणि कार्बनचे स्फटिक रूप याचे दोन भौतिक गुणधर्म लिहायचे आहे. तर हिरा, हिऱ्याचे दोन भौतिक गुणधर्म आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तो सर्वात कठीण असणारा पदार्थ आहे, त्याचबरोबर तो विद्युत दुर्वाहक असतो. त्यानंतर पुढे चारकोलचे आपल्याला दोन भौतिक गुणधर्म या पद्धतीने सांगता येईल आणि कार्बनचे स्फटिक रूप आपल्याला ते दोन भौतिक गुणधर्म या पद्धतीने सांगता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सातवा दिलेला आहे.
खालील रासायनिक अभिक्रिया पूर्ण करा.
तर या ठिकाणी दिलेली रासायनिक अभिक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे. तर ही एक नंबरची आपल्याला या पद्धतीने पूर्ण करता येईल, ही दोन नंबरची आणि ही तीन नंबरची रासायनिक अभिक्रिया आपल्याला या पद्धतीने पूर्ण करता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक आठवा दिलेला आहे.
खालील प्रश्नांची उत्तरे विस्तृत स्वरूपात लिहा.
तर आपल्याला विस्तृत अशी उत्तरे लिहायची आहे. तर आपल्याला या ठिकाणी अ दिलेला आहे.
कोळशाचे प्रकार सांगून त्यांचे उपयोग लिहा.
तर आपल्याला कोळशाचे प्रकार पण सांगायचे आहे आणि त्याचे उपयोग पण लिहायचे आहे. तर कोळशांचे प्रमुख चार प्रकार आहे, पीट, लिग्राईट, ब्युटुमिनस व अँथ्रासाइट आणि त्याचे उपयोग आपल्याला या पद्धतीने सांगता येतील.
यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
ग्रॅफाईट विद्युतवाहक असते हे एका छोट्या प्रयोगाने कसे सिद्ध कराल?
तर आपल्याला एका छोट्या प्रयोगाने हे सिद्ध करायचं आहे. तर आपल्याला प्रयोगामध्ये उद्देश, लागणारं साहित्य, त्याची कृती, निरीक्षण आणि अनुमान म्हणजे निष्कर्ष या पद्धतीने छोट्या प्रयोगाच्या साहाय्याने आपल्याला सिद्ध करता येईल. यानंतर आपल्याला याच खाली ई दिलेला आहे,
कार्बनचे गुणधर्म स्पष्ट करा.
तर आपल्याला कार्बनचे गुणधर्म या पद्धतीने स्पष्ट करता येईल. यानंतर आपल्याला पुढचा ई दिलेला आहे,
कार्बनचे वर्गीकरण करा.
तर कार्बनचे वर्गीकरण आपल्याला स्फटिक रूपामधील आणि अस्फटिक रूपामधील कार्बनचे वर्गीकरण आपल्याला या पद्धतीने करता येईल. स्फटिक रूपामध्ये हिरा असेल, ग्रॅफाईट असेल, फुलरीन असेल आणि अस्फटिक रूपामध्ये दगडी कोळसा, चारकोल, कोक या पद्धतीने आपल्याला याचे स्पष्टीकरण आपल्याला करता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक नववा दिलेला आहे,
कार्बन डायऑक्साईडचे गुणधर्म कसे पडताळून पाहाल?
तर कार्बन डायऑक्साईडचे गुणधर्म आपल्याला या पद्धतीने पडताळून पाहता येतील. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी दिलेला आहे,
बायोगॅस संयंत्राची प्रतिकृती तयार करून गॅस निर्मितीची प्रक्रिया वर्गात सादर करा.
हा उपक्रम आपल्याला सादर करायचा आहे. तर बायोगॅस संयंत्राची प्रतिकृती आपल्याला या पद्धतीने तयार करता येईल आणि तुम्हाला इथं पण दिलेला आहे बायोगॅस बायोगॅस संयंत्राची प्रतिकृती कशी तयार करावी, त्यासाठी लागणारं साहित्य, तयार करण्याच्या काय पद्धती आहे, तर ती पद्धत, बायोगॅस निर्माण करणे निर्माण प्रक्रियेचे सादरीकरण कसे करायचे, प्रक्रियेचे टप्पे तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर सादरीकरणाचे मुद्दे कोणते असावे ते पण यामध्ये दिलेले आहे. बायोगॅसचा उपयोग तुम्हाला त्या ठिकाणी काय आहे हे पण त्यामध्ये सांगता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.